नमस्कार, मी कांचन. स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग खूप स्पेशल होणार आहे, कारण की आम्ही जातोय गावाला. का जातोय तेही कमेंट तेही व्हिडिओमध्ये पुढे दाखवतोय. आरू बघा कशी आराळा मारते. का बरं आराळा मारते? बघा कशी आराळा मारते. तर मी गावाकडे हीच बॅग घेऊन जाते, कारण की आम्ही दोनच जण आहेत ना, आरू आणि मीच जाते फक्त. थोडी छोटी बॅगच घेऊन जाते. मग दाखवते मी आता बॅगमध्ये काय काय ठेवते. सर्वात आधी मी काल ती बॅग घेऊन टाकली, कारण की खूप दिवसानंतर काढली ना तिला. मी एक साडी ठेवते लागली तर, आणि हिच्यासोबत अजून एक साडी ठेवणार आहे मी. ही आरूच्या बड्डेची साडी पण ठेवते. माझ्यापेक्षा तर जास्त आरूचेच कपडे आहेत, भरपूर कपडे तिचे, भरपूर म्हणजे भरपूर आहेत. हा एक व्हाईट ड्रेस आहे, हा तिला घातल्यावर दाखवेल मी तुम्हाला. आणि हा तिचा बड्डेचा ड्रेस आहे, हाही ठेवून घेते लागला तर. लागला तर म्हणजे लागणारच आहे तो. तुम्हाला पॅकिंग करत असताना तुम्हाला थोडा अंदाज येत असेल की मी कुठे जाते असं येत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. इकडे यायचं की तिकडे मोबाईल हात लावले ते एखाद दिवशी मी तुम्हाला व्हिडिओ कसा शूट करते तेही दाखवेल. हिची एक जोड ड्रेस, एक नाही एक फ्रॉक, एक स्कर्ट मिडी, तीन ड्रेस झाले हिचे. आणि सिंपल रोज वापरण्यासाठी तिला, कारण की दिवसातून खूप कपडे खराब करून टाकते ती. हो हो, खाली बस बस खाली. हा तिचा नाईट ड्रेस आहे. हा नाईट ड्रेस तर ठेवावाच लागेल ना. हो बस खाली बस बस. स्वेटरही ठेवून घेते, कारण की तिकडे थंडी असली नसली तर कामात येईल, नसली तर काही फरक नाही, पण मग असली तर घेऊन जाते. हाती असलेलं चांगलं ना. पावसाचे दिवस आहेत.
आरूचे दोन एक एक्स्ट्रा टी शर्ट ठेवूनच घेते मी. मेन म्हणजे साडीवरचे ब्लाऊजच विसरत होती. आता फक्त राहिला माझा एक एक्स्ट्रा ड्रेस ठेवायचा आणि मेकअपच्या वस्तू ठेवायच्या आणि आरूची सँडलही ठेवते, कामात येईल म्हटलं. तुम्ही गेस करत राहा की मी कुठे जाते. इथे आपली अशी पॅकिंग, छोटीशी पॅकिंग झाली आहे. इथे मी तुम्हाला मेकअपचं सामान दाखवते काय काय ठेवते याच्यामध्ये. तसं तर मी किट तयार केलाच आहे, पण तुम्हाला दाखवते एकदा. हे आहे मॅटचं पॉवर प्लस फाउंडेशन. हे आहे मंगळसूत्र गंठन, हे झुमके, लिप बाम, सिंदूर, सॉरी सिंदूर, लिप बाम, मंगळसूत्र. मी दोन एक एक्स्ट्रा मंगळसूत्र राहूच देते कुठे जायचं म्हटलं, कारण की ही ना तोडून टाकते, ओढून घेते ती लगेच. एक हे मोठं गंठन ठेवलंय, एक साधी काळी पोत, हे काळं मंगळसूत्र आहे लांबवालं, क्लिपा ठेवल्या आहेत, पिन्स ठेवल्या आहेत, आरूसाठी काजळ, एक लिपस्टिक ही माझी आहे, दोन लिपस्टिक ठेवल्या आहेत, मिडी पिन, ही आरूची चांदीची चैन आहे, ड्रेस घातला की तेव्हा घालेल. ह्या क्लिप पण ठेवलाय, छोटा आरसा ठेवलाय.
ही आयलायनर पेन्सिल, काजळ पेन्सिल, आयब्रो पेन्सिल, ही वापस काजळ पेन्सिल, या पेन्सिलही ठेवते मी. ही आरूसाठी काजळ ठेवते. तर एवढा सामान ठेवते मी मेकअपसाठी. आणि आरू बघून ना कशी खेळते मंगळसूत्रांसोबत. जेव्हा मी सामान काढत होते ना का मेकअपचा, तेव्हा ती घालून घालून फिरत होती. आणि दोन दिवसापासून आपले ब्लॉग येत नाही आहेत, कारण की आपल्या सेकंड चॅनलला खूप म्हणजे खूपच मेहनत लागते. त्याच्यासाठी एक व्हिडिओ पोस्ट करण्यासाठी दोन दिवस लागतात मला सेकंड चॅनलला. दोन दिवसानंतर एक व्हिडिओ पोस्ट होतो तिथे. त्या चॅनलसाठी खूप मेहनत घ्यावं लागते, म्हणून आपल्या ब्लॉगचे चॅनल थोडं मागे राहते. पण काय नाही, ब्लॉगही मी ॲडजस्ट करून घेते. आता गाव आता आम्ही गावाला जातोय, का जातोय तेही सांगते. आणि तर असा हा मेकअपचा डब्बा तयार केला आहे मी. हा एवढाच डब्बा घेऊन जाणार आहे, कारण की बॅगही छोटी आणि आपल्याला दूरचा प्रवास करायचा आहे ना. जातानाही मी व्हिडिओ घेईल, तोही ब्लॉग येईल, तोही ब्लॉग लवकरच येईल. म्हणजे लवकर म्हणजे तरीही उद्या आम्ही निघू. लव हळूहळू लवकर म्हणजे तरी आम्ही उद्या रात्री नऊ साडेआठ वाजता निघू, इथून घरून निघू. तिथे आम्हाला पोचायला दुसऱ्या दिवशी आठ सात आठ वाजतील तरी. समजून घ्या, मी मम्मीकडे जाते जामद्याला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.